शूटिंग कर. बघा, याला आलेले जे काटे आहेत, फल्लीला जे काटे म्हणतात, ज्याच्यामुळे शेंग तयार होतं जमिनीत जाऊन, ते काटे बघा या झाडाला आलेले. चारही बाजूने जर बघितलं असता आपल्याला कमीत कमी 125 ते 150च्या वरती काटे आणि खाली कमीत कमी 100च्या वरती शेंगा तयार झालेल्या दिसेल. आज जेणेकरून या झाडाची हाईट 1.5 फुटाच्या वरती गेलेली आहेत. आणि सदर एकाच झाडाचं नाही, आपण कोणत्याही झाडाचं बघितलं असता हे बघा, प्रत्येक झाडाला आपल्याला तेच कंडिशन दिसेल. चारही बाजून आपल्याला काट्याची संख्या दिसेल मोठ्या प्रमाणात. हे बघा, ज्याला आपण सुया म्हणतो, ज्याला शेंगा तयार होतात झाडाला, एका एका ठिकाणी 3-3 4-4 काटे दिसतात. सगळ्यात महत्त्वाचे सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना आपण जे मार्गदर्शन करतोय हे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढीसाठी असतं. हे बघा, ॲटोमॅटिक झाड वाकल्या जाते काट्याच्या याने, वजनाने.
हं.
आणि याच्यामध्ये कमीत कमी शेतकऱ्याला 18 ते 20 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज यायला पाहिजे एकरी.
एकरी? अच्छा.
जनरली यवतमाळ जिल्ह्यातला हा इतिहास आहे, 6 क्विंटलच्या वरती भुईमुगामध्ये शेतकऱ्यांना उत्पादन आलेलं नाही आणि खूप झालं तर 15 ते 20 शेंगाच्या वरती लागत नाही.
हं.
आपण याच्यातलं अंतर मोठ्या प्रमाणात ठेवल्यामुळं याच्यात 1.75 फुटाचा जो फाटे आहेत, अंतर आहेत, हे बघा, हे बघा सुया, या शेंगा वरतीच तयार झालेल्या दिसेल तुम्हाला.
हं.
याच्यावरून तुम्ही समजू शकता की खरंच शेतकरी फायदेशीर आहे का हे तंत्रज्ञान. आणि आज प्रत्येक गावातला शेतकरी आपल्याशी जुळायला तयार झाले या तंत्रज्ञानामुळे.